पोलीस ठाणे मिरज यांनी कारवाई करत हायवेवर जबरी करणारा चोरटा जेरबंद केला आहे.
हायवेवरील जबरी चोरी करणारा चोरटा सुमित शत्रुघ्न काळे, वयवर्ष एकोणीस, राहणार माजी सैनिक वसाहत पारधी वस्ती मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली याला महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी जेरबंद केलं आहे. दरम्यान त्याच्याकडून टायटन कंपनीचं घड्याळ, काळ्या मण्याचे मंगळसूत्र तुटलेलं, दोन सोन्याच्या वाट्या असलेलं सोन्याचं मंगळसूत्र, नक्षीकाम असलेली अंगठी आणि लोखंडी चाकू असा एकूण एकोणतीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या दरम्यान जिल्हा सांगली हद्दीतील सोलापूर कोल्हापूर हायवेवरील अर्जुनवाड फाट्याजवळील पूल उतरून कृष्णा घाटकडून येणाऱ्या सर्व्हिस रोडवर रोडच्या कडेला थांबलेल्या कारचा दरवाजा उघडून तीन आरोपींनी चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केल्याबाबतचा गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या तपास पथकानं या गुन्ह्यातील मुद्देमाल आणि आरोपी शोधून आणण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे तपास चालू असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील मुद्देमालाप्रमाणे काही मुद्देमाल सुमित काळे राहणार पारधी वस्ती मिरज हा विक्रीकरता नशेमन हॉटेल मिरजजवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं तपास पथकानं तत्परता दाखवून सापळा रचला. यावेळी सुमित शत्रुघ्न काळे वयवर्ष एकोणीस, राहणार माजी सैनिक वसाहत पारधी वस्ती मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून या गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल, एक टायटन कंपनीचं घड्याळ, सोन्याचं मणी मंगळसूत्र, एक सोन्याची अंगठी आणि गुन्हा करतेवेळी वापरलेला चाकू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हा आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, सूरज पाटील, अभिजीत धनगर, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, विनोद चव्हाण, बसवराज कुंदगोळ यांनी कौशल्यपूर्वक पार पाडली.